ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले प्रारूप प्रभाग रचनेवर एकोणीस हरकती, शुक्रवारपासून सुनावणी, आठ सप्टेंबर नंतर अंतिम होणार. हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीच्या प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात एकोणीस हरकती दाखल झाल्या आहेत. यावर शुक्रवार दिनांक बावीस पासून प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांच्यासमोर सुनावणी होणार असून आठ सप्टेंबर नंतर यावर निकाल होऊन अंतिम प्रभाग रचना घोषित करण्यात येणार आहे.
हातकणंगले नगरपंचायतीसाठी सतरा प्रभाग निश्चित करण्यात आले, परंतु हे प्रभाग निश्चित करताना भौगोलिक समतोल, नैसर्गिक रचना विचारात घेऊन केलेले नाहीत. तसेच चुकीच्या पद्धतीनं लोकसंख्या दाखवून प्रभाग रचना झालेली आहे. यासाठी मुद्द्यावर हरकती घेण्यात आलेल्या आहेत. आता पाहावं लागेल या प्राप्त हरकतीवर सुनावणी होऊन प्राधिकृत प्राधिकृत अधिकारी तथा हातकणंगले नगरपंचायतीसाठी सतरा प्रभाग निश्चित करण्यात आले, परंतु हे प्रभाग निश्चित करताना भौगोलिक समतोल, नैसर्गिक रचना विचारात घेऊन केलेले नाहीत. तसेच चुकीच्या पद्धतीने लोकसंख्या दाखवून प्रभाग रचना झालेली आहे. यासाठी मुद्द्यावर हरकती घेण्यात आल्या आहेत. आता पाहावं लागेल या प्राप्त हरकतीवर सुनावणी होऊन प्राधिकृत अधिकारी तथा प्रांत अधिकारी दीपक शिंदे काय निर्णय घेतात याकडे हातकणंगलेकरांचे लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले.